माझं सोलापूर न्यूज चॅनल महापालिका प्रशासनाकडून पुन्हा कोणतीही अभय योजना लागू केली जाणार नाही त्यामुळे शास्ती विलंब दंडासह मालमत्ता कर वसुली करण्यात येत आहे कटू कारवाई टाळण्यासाठी थकबाकीदारांनी मिळकत कर भरावा असे महापालिका उपायुक्त आशिष लोकरे यांनी स्पष्ट केले आहे मिळकत कर वसुलीसाठी सध्या महापालिका कर संकलन विभागामार्फत मोठ्या प्रमाणावर जप्तीची व पाणी पुरवठा खंडित करण्याची कारवाई चालू आहे या संदर्भात कारवाईसाठी अथवा मालमत्ता कर वसुलीसाठी असता अनेक नागरिक हे अभय योजना कधी लागू होणार आहे किंवा महानगरपालिका कर शास्ती मध्ये माफी कधी मिळणार आहे अशी विचारणा करत दरम्यान महापालिकेची अभय योजना योजना किंवा विलंब शास्ती माफीची डिसेंबर पासून बंद करण्यात आली आहे त्यामुळे महानगरपालिका शास्ती विलंब दंडासह मालमत्ता कर वसुलीची कारवाई करण्यात येत आहे पुन्हा अशा प्रकारची कोणतीही अभय योजना लागू केली जाणार नाही कोणतीही वाट न पाहता कारवाई टाळण्यासाठी थकबाकीदारांनी त्वरित आपला मिळकत कर भरून महापालिकेत सहकार्य करावे असे आवाहन उपायुक्त आशिष लोकरे यांनी केले आहे माझ सोलापूर न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ सोलापूर न्यूज चॅनेल